ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
बारा जून रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातानंतर जीडीसीएने काल एअर इंडियाला तीन अधिकाऱ्यांना काढून टाकण्याचे आदेश दिलेत. यामध्ये विभागीय उपाध्यक्ष चुडा सिंग, क्रू शेड्युलिंग करणाऱ्या मुख्य व्यवस्थापक पिंकी मित्तल आणि क्रू शेड्युलिंग प्लॅनिंगमध्ये सहभागी असलेल्या पायल अरोरा यांचाही समावेश आहे. केंद्र सरकारने गाजावाजा केलेल्या मेक इन इंडियाचं धोरण फसवल्याची टीका लोकसभेतील विरोधी पक्षनेते RahulGandhi यांनी केली आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशाने उत्पादन क्षेत्रात चांगली प्रगती केली असल्याचा दावा करत भाजप नेते अमित मालवीय यांनी राहुल गांधींचा दावा फेटाळलाय. इराणविरुद्ध इस्रायलच्या युद्धात अमेरिकाही उतरली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी दावा केलाय की अमेरिकेने इराणच्या तिन्ही अणुस्थळांना नष्ट केलंय. दरम्यान इराणवर हवाई हल्ला केला तेव्हा राष्ट्राध्यक्ष ट्रम्प, उपराष्ट्रपती जे डी व्हान्स आणि परराष्ट्रमंत्री वॉर रूममध्येही उपस्थित होते. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी सांगितलंय की संपूर्ण युक्रेन आमचं आहे आणि बफर झोन तयार करण्यासाठी युक्रेनही शहर सुमीवर कब्जा करण्याची धमकी दिली आहे. मात्र रशियन आणि युक्रेनियन लोक एकसारखे आहेत आणि या अर्थात संपूर्ण युक्रेन रशियाचं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. इराण इस्रायल संघर्षादरम्यान ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत एकूण एक हजार एकशे सतरा भारतीयांना बाहेर काढण्यात आलंय. मशहादहून आणखी एक विमान काल रात्री साडे अकरा वाजता दोनशे नव्वद नागरिकांना घेऊन नवी दिल्लीत पोहोचलंय. ओडिशाच्या बालासोर जिल्ह्यातील सुवर्णरेखा नदीला अचानक आलेल्या पुरामुळे पन्नास हजाराहून अधिक लोक बाधित झालेत. नदीच्या पाण्याची पातळी दहा पूर्णांक छत्तीस मीटरच्या धोक्याच्या पातळीपेक्षा जास्त झाली आहे. संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी म्हटलंय की इराणमधील अणुस्थळांवर अमेरिकन बॉम्ब्सच्या हल्ल्याचा धोकादायक वाढीमुळे ते गंभीरपणे चिंताग्रस्त आहेत आणि या संघर्षाने वेगाने नियंत्रणाबाहेर जाण्याचा धोका वाढतोय. नागरिकांनी प्रदेशासाठी आणि जगासाठी त्यांचे विनाशकारी परिणाम होतील, असंही त्यांनी एका निवेदनात म्हटलंय. मुंबईत एका अठ्ठावीस वर्षीय महिला एअरलाईन पायलटचा प्रवासादरम्यान लैंगिक छळ केल्याप्रकरणी पोलिसांनी उबर कॅबच्या चालक आणि इतर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मणिपूरच्या इम्फाळ पश्चिम जिल्ह्यात बंदी घातलेला कांगलाईपाक कम्युनिटी पार्टी या संघटनेशी संबंधित एका दहशतवाद्याला अटक करण्यात आली आहे, असं पोलिसांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
बंगालच्या बारासत भागात एका रासायनिक कारखान्याला आग लागली आहे. गेल्या एका आठवड्यात कोलकाता आणि त्यांच्या आसपासच्या परिसरात लागलेली ही दुसरी मोठी आग आहे. अग्निशमन विभागाकडून उशिरा प्रतिसाद मिळत असल्याच्या वारंवार तक्रारी असल्यानं अग्निशमन दलासाठी ग्रीन कॉरिडॉर प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. इस्रायलने इराणवर केलेल्या नाट्यमय हल्ल्यामुळे बाजारपेठेत अस्थिरता निर्माण झाली असताना जूनमध्ये भारताने रशियन तेल खरेदी वाढवली आहे. सौदी अरेबिया आणि इराक सारख्या भव्य पूर्वेतील पुरवठादारांकडून एकत्रित प्रमाणात जास्त आयात केली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी काल वार्षिक आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त यमुना नदीच्या काठावर योगासनं केली आहे. त्यांच्यासोबत कॅबिनेट सहकारी कपिल मिश्रा आदी वरिष्ठ अधिकारी आणि अनेक शाळकरी मुलंही होते. आणि नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी सतत काम करत असल्यानं नदी आता अधिक स्वच्छ झाली आहे हे लोकांना दाखवण्यासाठी त्यांनी हे ठिकाण निवडलं होतं. केंद्रीय अन्वेषण विभागानं काल बिहार आणि झारखंडमध्ये तत्कालीन अतिरिक्त आयुक्त सीमा शुल्क पटना आणि इतर एकोणतीस जणांविरुद्ध सुमारे शंभर कोटी रुपयांच्या बनावट निर्यात बिलांद्वारे बनावट जीएसटी दाव्यांवर दाखल केलेल्या गुन्ह्यात छापे टाकलेत. तमिळनाडूतील होसूर येथे एका उड्डाणपुलाचा स्लॅब त्याच्या जागेवरून सरकलाय. त्यामुळे रस्त्यावर सुमारे तीन किलोमीटरची वाहतूक कोंडी झाली होती. वाहनांना आता सर्व्हिस रोडचा वापर करण्यास सांगण्यात आलंय. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय की भारताने नेहमीच आपल्या शेजारील देशांशी चांगलं आणि सोपे संबंध ठेवण्याची अपेक्षा करू नये. परंतु भारताने इतके सुज्ञ धोरण आखलंय की कोणत्याही देशात सरकार बदललं तरी संबंध चांगले राहतात.